मंडळी, परळी भूषण पुरस्कार, इंटरनॅशनल इनरव्हील भूषण पुरस्कार, स्त्री रत्न, सुवर्णरत्न, अखिल भारतीय जिजाऊ रत्न, महाराष्ट्राची नवदुर्गा, सुवर्णकार भूषण पुरस्कार आणि त्यांच्या यशोदा या लघु सिनेमासाठी आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल गोवा येथे मिळालेला पुरस्कार, तसेच असंख्य अशा पुरस्कारांनी सन्मानित समाजात अनेक प्रकारचं निस्वार्थपणे काम करणाऱ्या या परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध समाजसेविका आहेत, ज्यांचं नाव आहे विजयाताई दहीवाळ. आज त्यांचा जीवन प्रवास आणि त्यांची कहाणी ते त्यांच्या जुबानी आपल्याला ऐकवणार आहेत. तर वळूयात इंटरव्ह्यू सेशनकडे. Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पीपी म्हणजेच Pen Paper Entertainment. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी मी ज्यांचा इंट्रो दिला होता, मी आज त्यांच्या घरी आलेलो आहे आणि इंट्रोमध्ये तुम्हाला कळलंच असेल की त्या कोण आहेत, पण तरीही मी मॅमचं स्वागत करतो आणि त्यांना एक विनंती करतो की त्यांनी त्यांचाच इंट्रो, त्यांचीच ओळख जर स्वतःच्या शब्दात दिली तर प्रेक्षकांना आणखी चांगलं वाटेल. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं पीपीच्या चॅनलवरती.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार.
तुम्ही तुमचीच ओळख जर करून दिली तर आम्हाला आणखी चांगलं वाटेल.
ओके. नमस्कार, मी विजयाताई दहीवाळ, सामाजिक कार्यकर्ती. माझी ओळख म्हणजे माझे वडील स्वातंत्र्य सैनिक चित्रकार दहीवाळ गुरुजी यांची मी कन्या आणि मला त्यांचाच वसा लागलेला आहे, कारण माझे वडीलही मोठे सामाजिक कार्यकर्ते होते, स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचाच मी आदर्श घेऊन पुढं मी माझी वाटचाल करत आहे.
वा वा वा, खूप छान. आणि म्हणजे हे आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे, आता तुमचे एवढे अवॉर्ड्स वगैरे पाहिले, पूर्ण घर अख्खं अवॉर्ड्सनी भरलेलं आहे आणि तुमच्याबद्दल मी खूप ठिकाणी ऐकलं पण होतं, आज प्रत्यक्षात भेटण्याचा योग आला. मग ह्या आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आत्तापर्यंतचा प्रवास म्हणजे आता घरातच ते वारसा असल्यामुळे मला ती आवड तर पहिल्यापासूनच निर्माण झालेली आहे आणि सगळ्यात जास्त सहवास वडिलांचा मलाच लाभलेला आहे.
पहिल्यापासूनच होती. अच्छा.
कोणताही कार्यक्रम असला तर मी वडिलांसोबत जायची, कारण मला मुळातूनच आवड असल्यामुळे की नाही बाबा, वडील जसं करते तसं आपणही करण्याचा प्रयत्न करावा.
अच्छा. हा हा हा. आपण वा.
पण त्या काळात एवढं कळायचं नाही लहान असल्यामुळे. तर वडील सांगायचे की असे एकमेकाला मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, समाजकार्य केलं पाहिजे.
वा.
पण ते कळायचं नाही ना, समाजकार्य म्हणजे काय.
कळायचं नाही काय.
तर मग आता आपल्याकडे तर पैसे नसायचे.
हा हा हा.
मग वडील सांगायचे का अगं रस्त्याने कोणी चाललं, वयस्कर असल तर त्याला ह्या रस्त्यातून त्या तिथं क्रॉस करून दे, ती सुद्धा समाजकार्याची भावना होते.
क्रॉस जरी करून दिली ती सुद्धा समाजसेवा. वा वा
असं त्यांनी म्हणजे बाळकडू आम्हाला मिळालेलं असल्यामुळे इथून माझी सुरुवात झालेली आहे.
वा वा. लहानपणापासूनच ह्या गोष्टी हे गेल्या.
लहानपणापासूनच याची म्हणजे उपजतच काय म्हणते अनुवंशिक असल्यामुळे तो गुण माझ्यात आलेला आहे.
अच्छा. हा हा हा. अरे वा वा.
आणि वडील चित्रकार होते आणि हे होते, तर म्हणजे प्रत्येक आमच्या बहीण भावामध्ये वेगवेगळे गुण आलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे वडिलांचा वारसाही मोठे ताई आणि लहान भावाने घेतलेला आहे.
म्हणजे चित्र काढतात.
हो, चित्र एकदम वडिलासारखे, पोर्ट्रेट वगैरे तो घेऊन ऑर्डर वगैरे पण घेतो लहान भाऊ श्रीकांत दहीवाळ म्हणून.
अरे वा. हं, हं, हं.
आणि मोठी ताई संजीवनी डहाळे, ती औरंगाबादला असते आणि भाऊ बीडला असतो कैलास कला निकेतनमध्ये.
ओके. ओके, ओके. हं, हं.
या दोघांनी त्यांचा वारसा घेतलेला आहे.
अच्छा, अच्छा. वारसा घेतला. हं, हं.
आणि मी समाजकार्याचा वारसा घेतलेला आहे.
वाह, वाह, वाह! खूप छान.
<laughs>
पण तरी आता म्हणजे तिथून आता समजा वडिलांचा तुम्ही जो वारसा घेतला, बाळकडू घेतला आणि तुम्ही कंटिन्यू करतायत हे सर्व कार्य. पण इथे एखादी अशी गोष्ट घडली असेल तुमच्या आयुष्यात, की इथून पुढे आता मी काहीतरी वेगळ्या गोष्टी करतीये समाजासाठी आणि तिथून पुढे तुम्हाला चांगलं वाटत असेल, की बाबा हे वडिलांपेक्षाही आणखी पुढे गेलीये मी. तर वडील आता असते तर त्यांना खूप छान वाटलं असतं किंवा तो काळ आणि आत्ताचा काळ समाजसेवेचा तर काय फरक आहे यात?
आता आधीचा काळ म्हणजे आधीचे लोक कसे एकनिष्ठ होते, शब्दांचे पक्के होते, जो शब्द दिला ते पाळणारे.
हं, हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं.
आता म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला आता आपण इथं काय बोललो आणि खाली उतरून काय बोलतो याची गॅरंटी नाही आज.
हं, हं. काय बोलतोय? गॅरंटी नाही. बरोबर आहे. <chuckles>
तरी सुद्धा म्हणजे आज समाजकार्य करताना खूप जपून पावले टाकावी लागतात आणि मेन म्हणजे स्वतःवर विश्वास पाहिजे की मी जे कार्य करते आणि मी जे मनात ठरवले ते एवढं करायचंच.
जपून पावले टाकावे. हं, हं. नाही बरोबर. हं, हं. करायचंच.
हा, माझ्या वडिलांचं पण एक तत्व होतं की म्हणजे गांधीजी सारखं त्यांचं, मी आता फक्त 5 मिनिटच म्हणजे चेअरवर बसल्या बसल्याच ते विश्रांती घ्यायचे.
हां, आणि ते तसं होतंय का? हं, हं.
5 मिनिटं घेणार म्हणजे बरोबर 5च मिनिटं की लागलेच परत त्यांचं दुसरं कार्य चालू असायचं.
वाह, वाह, वाह!
म्हणजे शेवटपर्यंत वयाच्या 94व्या वर्षापर्यंत त्यांनी म्हणजे कार्य करत राहिले. वाचनाची खूप आवड होती, प्रत्येक भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं, प्रत्येक भाषा त्यांना येत होती.
वाह, वाह, वाह!
म्हणजे आजच्या काळात आपल्याला इंग्लिश येत नाही पण त्यांची इंग्लिशवर प्रभुत्व होतं.
वाह, वाह, वाह!
मोडी येत होती, तेलुगू येत होती, उर्दू येत होती, हिंदी येत होती, संस्कृत येत होती.
अरे वाह!
म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर म्हणजे पहिल्या काळातले जे पुरुष आहेत तसे आता म्हणजे मला वाटत नाही, म्हणजे क्वचित असतील बोटावर मोजण्याएवढे.
हं, हं. क्वचित असतील. हां, हां.
हा, तर म्हणजे अशा व्यक्तीच्या तालमीत मी तयार झालेली, त्यामुळे मलाही असं वाटतं की आपण काय लोकांना देऊ ते आपल्याकडे जे आहे ते भरभरून देऊ आणि जे आहे ते सत्य देऊ.
वाह, वाह, वाह! हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
हा, की म्हणजे आपण जे बोललं तसं करून दाखवू.
वाह! हां, हां, हां.
तर त्याच्यापेक्षा मी आधी करून दाखवते आणि नंतर मग बोलते मी की असं असं मी केले म्हणून.
करून दाखवायचं. हां, हां, हां. नाही बरोबर आहे.
हा.
आणि आजकाल समाजकार्य करत असताना तुम्ही जे बोललात ते बरोबर आहे, की सांभाळून पाऊल टाकावं लागतं. काही लोकांना असं वाटतं, की याच्या मागचा उद्देश काहीतरी वेगळा असेल यांचा.
हा हा, बरोबर.
पण तो तुमचा नाहीच आहे. Because लहानपणापासून वडिलांनी शिकवल्या पद्धतीने तुम्ही हे करताय.
हा हा.
खूप छान. पण मला एक विचारायचं होतं, की तुम्हाला पहिल्यापासून लहानपणापासून असं असतं ना, की कोणतरी क्षेत्र एक निवडायचं असतं आपल्याला, की मला मोठं होऊन हे बनायचंय, ते बनायचंय. आता वडील हे कार्य करत असतानाच तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलं. पण तरीही कुठे असं वाटत होतं का, की मला क्षेत्र दुसरं निवडायचं होतं, असं काही?
हो, आता ते प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आणि माझ्या वडिलांचं असं होतं की म्हणजे त्या काळातही एवढ्या घरात मुली असूनही, एवढे मुलं मुलं असूनही प्रत्येकाला त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं होतं की तुम्ही तुमच्या विचाराप्रमाणे तुम्हाला जे आवडेल त्यामध्ये करिअर करू शकता, की म्हणजे तुमच्यावर बंधनं नाही आहेत.
वाटतंच. <chuckles> अच्छा. हं, हं, हं. हां, हां. ओ, बंधनं कसली?
पण आमच्या आईचं एक असायचं, आई म्हणायची की तुम्ही किती शिका आणि तुमच्या मुलींना किती शिकवा, पण तिला घरातला स्वयंपाक आला पाहिजे.
<chuckles>
आईची ती आट असायची.
अच्छा.
मग आम्ही आईची पण आट मान्य केली, वडिलांची पण मान्य केली आणि त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करत होतो.
वडिलांची पण. <chuckles>
खरं तर माझं ध्येय होतं की मला लेक्चरर व्हायचं होतं <laughs> आणि त्याप्रमाणे मी वाटचालही करत होते.
हां, हां. हं, हं.
म्हणजे मी MA हिंदीमध्ये पण केलं.
हो का?
हा, परत M.Ed ला सुद्धा माझा औरंगाबादला नंबर लागला होता.
अरे वा.
पण ते काही तांत्रिक कारणामुळे म्हणा किंवा आई आजारी असल्यामुळे म्हणजे तो म्हणजे गेलं ते गेलंच.
नाही, काही कारणास्तव. हां, हां. हां, हां. गेलं.
हा
पण आहेत त्या कार्यामध्ये तुम्ही आता खुश आहात म्हणजे.
हा, आता सध्या तर म्हणजे खूप खुश आहे मी, कारण माझ्या हातून म्हणजे वडिलांचे राहिलेले काय काय जे असतील ते मी करण्याचा प्रयत्न करते.
सत्कर्म पण घडत जात. हां, हां, ते कार्य. वा वा वा.
समाजासाठी म्हणजे वडिलांची खूप तळमळ होती की समाज एकत्र असावा, संघटित असावा, एकनिष्ठ असावा, संघटन महत्वाचं आहे.
हं, हं. वा वा वा. संघटन महत्वाचं.
हा, की म्हणजे आपण म्हणजे आता मी जातीपातीचं हे नाही करत की कोणतीही जात असो त्याच्यामध्ये तुमचं संघटन जर असलं तर तुम्ही कार्य व्यवस्थित करू शकता आणि तुम्हाला न्याय सुद्धा व्यवस्थित सरकारी दरबारी मिळू शकतो.
हं, हं, हं. बरोबर.
काय सवलती असतील त्या सुद्धा तुम्हाला मिळू शकतात.
अगदीच.
हा, अशा प्रकारचं म्हणजे हे.
वा वा. खूप छान.
हा,
नाही, वडिलांचं तुमच्या कार्य खूप मोठं आहे आणि आपण त्यांचा पण एक इंटरव्ह्यू तुमच्याकडून घेणारच आहोत, तर तो पुढल्या भागात तुम्ही पाहाच.
ठीक आहे, चालेल.
आणि आता मला एक विचारायचं होतं की आतापर्यंतचं तुमचं कार्य काय काय आहे? आता एवढे अवॉर्ड्स वगैरे मी पाहिले, एवढं पेपर कात्रण वगैरे एवढे आहेत, मी तुम्हाला एका शॉर्टमध्ये दाखवतोच आहे. इथे पेपर कात्रण वगैरे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण अख्खी फाईल भरलेली प्रत्येक हे पेपर कात्रण वगैरे मी झूम करून इथे दाखवेल तुम्हाला, हे पाहू शकता तुम्ही. तर खूप ठिकाणी एवढा सन्मान भेटलेला आहे, एवढे सगळे अवॉर्ड्स वगैरे भेटलेले आहेत. आतापर्यंतचे कार्य काय?
आधी मी म्हणजे शाळेपासून सुरुवात केली. मला म्हणजे खेळाची आवड, गाण्याची आवड, डान्सची आवड, नाटकाची आवड.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. वा, अरे बापरे.
तर मग छोट्या छोट्या ह्याच्यातून मी भूमिका करायची.
वा वा.
परत कॉलेजमध्ये गेल्यावरही मला भरपूर स्कोप भेटला, कारण माझे मित्रमैत्रिणी त्याच तशाच म्हणजे संगतीत मी राहिलेले असल्यामुळे आम्ही युवक महोत्सवाला वगैरे जायचो, अवॉर्ड घेऊन यायचो.
हा. हम्म, हम्म. अरे वा वा.
म्हणजे कविता करणे, पाककला सुद्धा, त्यामध्ये सुद्धा, हां, डान्समध्ये, नाटकामध्ये.
वा वा वा.
आणि आता आपल्याकडे जे मागं झालं होतं महानाट्य, हां, शंभूराजांचं, त्यामध्ये सुद्धा मी काम केलं.
हो हो, शंभूराजांचं. वा वा वा. अरे वा.
तर मला खूप छान वाटलं ते काही ना ऐतिहासिक, हां हां, त्याच्यात करताना माझ्या भाचीनं सुद्धा त्याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका केलेली आहे, जिने तुम्हाला म्हणजे प्रोत्साहन दिलंय की माझ्या आत्याचा हे घ्या म्हणून, तेजश्री, ती आता पुण्याला CA करत आहे.
कलेचा वारसा आहे पहिल्यापासूनच. हा, हा. अरे वा वा. हो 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 हो. हां हां हां. येस. Okay okay.
ती पण खूप बोल्ड आहे, खूप मॉडर्न विचाराची आहे आणि संस्कृतीला धरूनच चालणारी आहे.
अरे वा वा वा. क्या बात. मग पहिल्यापासूनच तुमच्या घरात तो आहेच वारसा पहिल्या.
<chuckles> हां, हां.
खूप छान.
संस्कृती आमच्या घरामध्ये म्हणजे पहिल्यापासूनच आमच्याकडे आलेल्या सुनानी सुद्धा ती जपलेली आहे.
वा.
आणि आमच्या आई-वडिलांनी असं स्वातंत्र्य दिलं होतं की तुमच्या म्हणजे नवऱ्याला जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही राहू शकता, हे करू शकता.
हम्म. राहू शकतो.
आम्ही जरी म्हणजे पुराण्या विचाराचे असलो तरी तुम्हाला जे आवडेल आणि ज्यात तुम्हाला म्हणजे फ्रीडम सगळं दिलेलं होतं, पण आपल्या संस्कृती कुठेही सोडू नका, त्याला जपा, एवढं मात्र त्यांचा असायचा आग्रह.
हां. हां. तुम्ही हा फ्रीडम आहे पूर्ण. वा वा वा.
आणि त्याप्रमाणेच आमच्याकडे सुनाही भेटलेल्या आहेत. आता नातसून सुद्धा आलेली, ती सुद्धा अगदी त्याप्रमाणे सगळं करती.
अरे वा वा.
आलेल्या गेलेल्यांचं स्वागत करणं, हे करणं, पाहुणचार करणं, सर्व म्हणजे ते आहे त्यांच्यामध्ये.
हम्म.
म्हणजे जरी तुम्ही मॉडर्न जरी राहिलं तरी संस्कृती त्या जपून सांभाळून त्याप्रमाणे आमच्या घरामध्ये आहे.
संस्कार. हम्म. हम्म. अरे वा.
जे कोणी येईल त्यांचं स्वागत आम्ही करतो अंतकरणातून, कारण जे आहे ते सत्य आहे, जे आहे ते खरं आहे.
अरे वा. ते आहे, सत्य आहे. अरे वा. बाकी आता हे कार्य जे करताय तुम्ही समाजामध्ये, तर त्यासाठी बाबा घरून जो पाठिंबा असतो, आता वडील लहानपणापासून करतच होते त्यामुळे तुम्हाला पाठिंबा होताच, पण कुठे असं एक असतं ना की प्रत्येक क्षेत्रात राजकारण असतं, प्रत्येक क्षेत्रात एक विरोधी लोक असतातच टीका करणारे, तर कुठे तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास झाला का?
हो, बरोबर आहे,
आणि विरोध करणारे कोण कोण होते आणि त्याचा कुठे काही असा कुठे फटका बसला का की बाबा आपण चांगलं कार्य करतोय आणि अचानक अशा गोष्टी घडल्या तर चांगलं कार्य केलेलं पण त्या गोष्टींमध्ये लपतं, तर असं काही घडलं का तुमच्या आयुष्यात?
बरोबर आहे, बरोबर. आता कोणतंही कार्य करायचं आणि त्यातल्या त्यात स्त्रियांनी करायचं म्हणलं तर ह्या अडचणी अनंत असतात.
हा, इथेच प्रश्न उठतो. हो हो.
हं? पण त्यालाही सामोरे जाऊन, आणि माझं एक व्यक्तिमत्व थोडं डॅशिंग आहे, मी सत्याला सत्य खोट्याला खोटं हे करण्याची माझ्यात तेवढी हे आहे आणि समोरच्याला पटवून सांगण्याचाही मी बराच प्रयत्नही करते.
<laughs> बरोबर आहे, बरोबर. अच्छा.
आणि स्त्रिया बाहेर जाताना आणि स्त्री स्त्रीची थोडक्यात दुश्मन म्हणा किंवा जेलसी म्हणा, हा अशा प्रकारचं असतं की हा हे अनादी काळापासून चालत आहे आणि ते कधी थांबणार नाही असं मला वाटतं.
<laughs> जेलसी, हो हो. पहिल्यापासूनच चालत आलेले ते. <laughs> थांबणारच नाही, थांबणार नाही.
पण आपण समजून घ्यायचं, कारण आपल्याला कार्य करायचं असतंय.
ओके.
आपण असं छोट्या मोठ्या गोष्टीला जर मनावर घेऊन बसलो तर मग आपली प्रगती होणार नाही.
हो हो हो. मनावर घेऊन बसलो तर. हा हा.
आणि आपल्या ज्या इच्छा आहेत की आपल्याला काय कार्य करायचंय, आपल्याला समाजाला काय द्यायचंय, आपल्याकडे जे आहे ते ज्ञान आपण समाजाला देऊ शकतो आणि आपण तेवढं करू शकतो.
द्यायचं. हो हो.
म्हणून आपण ते बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष न देता अशा बऱ्याच अडचणी आल्या. पण काही काही असेही व्यक्ती भेटल्या की म्हणजे आता देव आहे का नाही मला माहित नाही, पण देवासारखी माणसं बरीच भेटली मला, की ज्यांनी मला भरपूर साथ दिली.
वा वा वा. देवरूपी. वा वा वा. साथ दिली.
हा, की म्हणजे त्यामध्ये मग मित्र असतील, मैत्रिणी असतील, कोणी ज्येष्ठ असतील, छोटे पण असतील, मग कोणीही असो.
वा वा.
आणि माझा स्वभाव आहे मग लहान असो मोठा असो, ज्याच्याकडून जे घेता येईल तो माझा गुरु.
मोठा असो, घेता येईल. वा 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 वा. खूप छान.
कारण लहानाकडूनही आपण काही शिकू शकतो, मोठेच शिकू शकतात असं काही नाही.
शिकतो. बरोबर आहे. असं काही नाही.
हा, तर त्यांना सुद्धा मी गुरु मानून म्हणजे त्यांचा सन्मान केलेला आहे मी.
अरे वा.
हो.
प्रत्येक जण आपापल्या अनुभवानुसार शिकवत जातो.
हा हा.
अरे वा.
भरपूर व्यक्ती मला भेटलेल्या आहेत, बोटावर मोजण्या एवढ्या नाहीत, भरपूर आहेत, म्हणून मी आता त्यांची नावं सांगत नाही मी, कारण कोणती नावं विसरली तर मग परत दुसऱ्याला थोडं वाईट वाटेल.
अरे वा. भरपूर आहेत त्यांची नावं. <chuckles> बरोबर आहे. हा, दुसऱ्यांना नाही, बरोबर आहे.
हा, त्यामुळे भरपूर भरपूर असे आहेत. आपण म्हणतो हे कलियुग आहे, पण नाही, देवासारखी माणसं भरपूर आहेत इथं.
भरपूर आहेत आणि खरंच
हा, त्याच्यावरच म्हणजे आज हे जग टिकून आहे.
खरंच टिकून आहे.
नाहीतर असं थोडं काही बोललं की आणि महिला तर लागलीच मग नाही मला हे असं बोलतात तसं बोलतात की खचून जातात.
हा हा हा.
पण मला पाठिंबा घरातून विशेष आहे.
अरे वा.
माझा भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे 10 वर्षाने, तरी सुद्धा तो मला वडिलांची छाया देऊन मी कसं पुढे जाईल ह्यासाठी त्याचं मार्गदर्शन असतं.
हा हा हा. हो का? हम्म हम्म हम्म. हा हा.
मी पण त्याचं मग मोठे असले तरी घेत असते, कारण ते बाहेर फिरतात त्यांना माहीत असतं.
हा हा. त्यांना हा चार गोष्टी माहीत असतात.
आणि त्यांना पण एवढं माहिती की माझ्या बहिणीमध्ये एवढी हिंमत आहे, एवढी ताकद आहे, एवढी बुद्धी आहे की ती ते करू शकते.
हा हा. पोटेन्शियल आहे. हा हा. करूच शकते.
हा, म्हणून तो मला मोटिवेट करत असतो.
बरोबर आहे.
कालच आमच्या संस्थेचे अध्यक्ष येऊन गेले की तुम्हाला आता राज्याचे अध्यक्ष तर केलेलंच आहे, पण मेन कोर कमिटीमध्ये सुद्धा तुम्ही यावं अशी आमची इच्छा आहे, असं म्हणून कालच येऊन गेले, काल सायंकाळी.
हम्म हम्म. अरे वा वा. हम्म हम्म.
त्यांनाही सांगितलं मी आज माझा इंटरव्ह्यू आहे, म्हणलं ना आपल्या याच्याबद्दल सांगणार. अरे वा वा म्हणे, आमच्या शुभेच्छा.
वा वा, खूप छान. नाही, जेव्हा मॅमचा मला माझ्याकडे बायोडाटा आला तुमचा, त्यामध्ये पाहिलं 33-35 प्लस अवॉर्ड, मग ते सिलेक्टेड लिहिलेले आहेत की बाबा हा पुरस्कार, तो पुरस्कार, हे ते ते खूप आहेत, पण ते सिलेक्टेड एवढे आहेत आणि अख्खं घर एवढं भरलेलं आहे प्रत्येक ठिकाणी.
<laughs> सिलेक्टच लिहिलेले आहेत. हा, तसे छोटे मोठे तर भरपूर आहेत, भरपूर आहेत.
ते खूप छान. म्हणजे सामाजिक कार्य जे तुम्ही करताय त्याचाच हा सन्मान आहे आणि ते दिसतंय पण.
आणि एवढे जे पुरस्कार मला मिळाले, मी कुठं लग्गेबाजी केलेली नाही, काही नाही.
हम्म हम्म. नाही, बरोबर आहे.
मला यायचा फोन की असं असं आहे, तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल, तुमचा सन्मान आहे.
ते आपल्या यानेच
नाहीतर आजकाल तर म्हणजे पैसे देऊन हे करून ते करून असं करून भरपूर असतं.
सत्कर्म घडत राहील म्हणतात. हो हो, हो. आजकाल तेच आहे.
तसं माझं कधीच झालेलं नाहीये. काय ते म्हणजे मला आई वडिलांची कृपा म्हणा किंवा आपल्यासारख्यांच्या शुभेच्छा म्हणा, यामुळे मला
हा हा हा. नाही, चांगल्या कामाची दखल समाजात घेतलीच जाते, भले त्याला थोडासा वेळ लागतो, पण खरंच दखल घेतली जाते.
वेळ लागेल, वेळ हो. मग म्हणूनच म्हणायले ना, काही देव माणसं आहेत म्हणूनच हे आहे.
दे हा, त्यामुळेच हे. वा वा वा, खूप छान.
हा हा, म्हणजे जाणकारही आहेत.
हम्म हम्म.
जाणून घेणारी की कशात कोणामध्ये कोणती क्वालिटी आहे किंवा खरंच ही तळमळीनं कार्य करते का.
हां, हां. करतीये का? बरोबर आहे.
आणि इनरव्हीलच्या माध्यमातून म्हणजे आता जवळजवळ 30 वर्ष झाले तिथं परळीमध्ये महिलांचा आहे इंटरनॅशनल इनरव्हील क्लब, महिलांचाच क्लब आहे.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा.
महिलांनी महिलांसाठी किंवा लहान मुलं म्हणा किंवा गरीब कोणी आजारी वगैरे अशा ह्यांना आम्ही मदत करतो.
होत. हं. हं, हं.
तर त्याच्या आमचं एक हिस्ट्री बुक निघाले ह्या वर्षी, म्हणजे 100 वर्ष झाले म्हणून त्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या कार्याची नोंद झालेली आहे, तेही दाखवते मी तुम्हाला.
हं. अच्छा. खूप छान. आता तुम्ही सांगितलं की हे कार्य करत असताना घरालाच कलेचा वारसा आहे आणि ते दिसतं पण. आल्यानंतर त्या वाइब्स येतात पण, दिसतं पण ते. मग तुम्ही सांगितलं की तुम्हाला याची आवड आहे, नाटकाची आवड आहे, कविता पण करता तुम्ही वगैरे. एखादी कविता जर असेल तर तुम्ही सादर करू शकता आणि ते आम्हाला ऐकायची आहे, छोटीशी असेल तर.
बिना कहे जो सब कुछ कह जाते हैं, बिना कहे जो सब कुछ कह जाते हैं, बिना कसूर के जो सब कुछ सह जाते हैं.
अच्छा. अरे वाह! वाह!
म्हणजे ज्यांचा काही कसूर नसला तरी जे पण सहन करतात, उदाहरणार्थ म्हणजे आमच्यासारखं, कारण आम्हाला कार्य करायचंय तर कोणी काही बोललं तर ते सहन करून आम्ही पुढं जातो, त्या ह्याच्यावरच मी हे केलेलं आहे.
दोष नसला तरी ते हां, सहन करतात बिचारे. हं, हं. सहन करावंच लागतं. पुढं जातो. बरोबर. हं, हं.
वही सच्चे समाजसेवक होते हैं,
वाह!
वही सच्चे समाजसेवक होते हैं.
समाजसेवक होते.
सच्चे दिल से अपनी सेवा करते रहो, सच्चे दिल से अपनी सेवा करते रहो, देश, राष्ट्र या समाज को सच्चे दिल से चाहते रहो.
हं, हं. सेवा करते रहो.
यह उसमें गुण होते हैं सच्चे समाजसेवक में.
हं, हं.
किसी का बुरा सोचते नहीं, किसी का बुरा सोचते नहीं, अपने हाथों से अच्छा और अच्छा ही हो इतना ही वो सोचते हैं.
हं, हं. सोच. हं, हं.
चाहे फिर खुद को कितने भी तकलीफ हो, चाहे फिर खुद को कितने भी तकलीफ हो, सबका भला अच्छा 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 ही सोचते हैं, सबका भला अच्छा अच्छा ही सोचते हैं.
हं. वाह, वाह, वाह! क्या बात है! खूप छान, खूप छान. वाह! आणि म्हणजे तुम्हाला कवितेची आवड आहे हे दिसतं, पण खूप छान लिहिली कविता तुम्ही आणि तुमच्या कार्यावर ते हां, हां.
आणि ही आज मी सकाळी 10 वाजता लिहिली आहे की मी म्हणलं शेवटी आपण ही सांगावी, पण आता तुम्ही मध्येच विषय काढला म्हणून मी ती सांगितली की म्हणलं समाज कार्याला हे करून म्हणजे खरं तर चांगल्या व्यक्तीला खूप अडचणी येतात, पण त्यावर मात करून पुढं आपण गेलंच पाहिजे, आपण दाखवलंच पाहिजे.
हां, हां. <chuckles> नाही आपण एक हां, हां, हां. हां, हां. पुढं हां, हां. हं, हं.
खूप विरोधकही असतात, पण त्यांना समोरच्यांना कसं आपण हे करायचं ते पण आपल्यात गुण असला पाहिजे.
असतात. हं, हं. गुण असला पाहिजे.
तर तसं मला भरपूर अनुभव आलेले आहेत की समोरचा समजा उदाहरणार्थ तुम्ही माझ्या विरुद्ध गेले किंवा माझ्याबद्दल तुम्हाला काही गैरसमज झाला तर ते गैरसमज कसा काढायचा, मग आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून आपण त्यांना हे करायचं.
अच्छा. हां, हां. हं, हं. वागण्यातून.
नंतर ते आलेले आहेत की नाही विजयाताई तुमचे हे बरोबर होतं, आम्हीच तिथे चुकलो होतो आणि तुम्ही जे सांगितलं ते योग्यच होतं, आता आम्हाला पटतंय आणि त्यावेळेला आमची चूक झाली, सॉरी.
हां, हां. बरोबर होतं. आम्हीच चुकलो. हां. योग्यच होतं. अरे वाह! <chuckles> अरे वाह!
<laughs>
खूप छान. म्हणजे तुमच्या क्षेत्राशी निगडीत तुम्ही कविता पण सादर केली, एवढं छान लिहिलं पण, खूप छान वाटलं.
स्त्रियांचा आमचा एक साहित्यिक मंच 700 महिलांचा आहे, जवळजवळ 700 महिलांचा, आणि स्त्री शक्ती मंच म्हणूनच त्याचं नाव आहे.
700 महिलांचा. अरे वाह, वाह, वाह! स्त्री शक्ती मंच. वाह!
आणि त्याची मी सहसंपादिका आहे.
वाह, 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 वाह!
आणि आतापर्यंत आमचे त्याचे 3 पुस्तकं छापले गेलेत.
हो का?
आणि त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की जे नवोदित आहेत साहित्यिक म्हणा, ज्यांना काही हे करायचं की आता ते स्वतःचं पुस्तक वगैरे काढू शकत नाही, तर मग आम्ही त्या ह्याच्यामध्ये म्हणजे आता आम्ही तर सगळेजण मिळून करायला तर थोडं बहुत त्यांच्याकडून हे घेऊन कॉन्ट्रीब्युशन आम्ही ते पुस्तक वगैरे छापतो त्याचं, आणि प्रत्येकाला 5-5 प्रती देतो आम्ही.
नवोदित साहित्यिक. हां. हं, हं. अरे वाह, वाह!
हो, की म्हणजे तुमचं साहित्य तुमच्याजवळ पण असावं.
खूप असावं.
हा.
किती छान. स्त्रियांना तुम्ही काय संदेश द्याल? आता तुम्ही आता पहिल्यापासून आता वडिलांचं एवढं सगळं चांगलं कार्य होतं आणि वडिलांनीच बाळकडू दिल्यामुळे तुम्ही आता याच समाजात कार्यामध्ये उतरलात. पण आजची स्त्री म्हणजे जी इंडिपेंडंट आहे किंवा बनण्याचा विचार करते किंवा एवढं मॉडर्न विचाराची मुलगी असेल, तर ती समाजकार्यामध्ये उतरू शकेल का? येऊ शकते का? किंवा तिचा काय उद्देश असेल किंवा त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
मी तर म्हणते प्रत्येकामध्ये समाजकार्याची आवड असली पाहिजे, कारण आपण एक देशाचे नागरिक आहोत, आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, हे आपण आपल्यामध्ये ठाम बिंबवलं पाहिजे.
असली पाहिजे. हो. देणं लागतो.
आणि त्याप्रमाणे मग ती मॉडर्न असो कोणी असो, थोडं बहुत आपल्या स्वतःसाठी तर प्रत्येक जण जगतो.
हं, हं. हो, हो, हो.
मग आपण दुसऱ्यासाठी काय करू शकतो जे आपल्याकडे आहे. आता ठीक आहे, तुम्ही गरीब असाल, तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्ही काही मेहनत करूनही दुसऱ्याला मदत करू शकता.
हं, हं. अर्थातच.
पैसाच पाहिजे असं काही नाहीये, फक्त तुमची बुद्धी तिथे चालवा आणि जे तुमच्याकडे ज्ञान आहे ते द्या.
पैसाच पाहिजे असं नाही.
मग त्याच्यात मॉडर्न असो की कोणतीही स्त्री असो. आणि मी स्त्रियांना संदेश देते की बाई यांना तुम्ही बाहेर निघा,
हो, हो, हो. बाहेर निघा.
म्हणजे घरात बसू नका, बाहेर या, बाहेरचं जग पहा, बाहेर काय चालू आहे. आणि प्रत्येक स्त्री ही कलागुण संपन्न असते, तिच्यामध्ये प्रत्येकीमध्ये कला ही असतीच आहे. आता घर सारवणं, रांगोळी काढणं, स्वयंपाक चवदार करणं, तर नवरा खुश होतो ना, म्हणजे तिच्यात कला आहेच आहे ना.
<chuckles> हो, हो, कला आहेच.
मग बाकीचं पण असतं, पण ती त्याला तेवढा वेळ देत नाही.
हं, हं.
तर मी म्हणते तुम्ही दिवसातला 1 घंटाच द्या, जास्त नका देऊ, तुमच्या संसारासाठी द्या, बाकीचा 1च घंटा तुम्ही जे तुम्हाला काय वाटेल ते, की म्हणजे आपण समाजासाठी करा किंवा आपल्या आजूबाजूला जो कोणी गरीब असेल त्याच्यासाठी करा, किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही दत्तक घेऊन तिचं हे करा, गरीब असेल ती हुशार असेल तर तिचं हे करा.
हं, हं. नाही, बरोबर आहे. हां, हां. हो. बरोबर आहे.
आणि आम्ही सुद्धा म्हणजे वडिलांच्या नावाने, जसे वडील गेले तसं वडिलांच्या नावाने पुरस्कार पण देत होतो आम्ही.
अरे वाह, वाह, वाह!
आणि मी तर म्हणजे जवळजवळ 3-4 वर्ष वडिलांच्या नावाने एका मुलांचं हे पण केलं शिक्षणाचं.
वा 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 वा, खूप छान.
हा, म्हणजे असं असं काहीतरी म्हणजे तुम्ही करा ग बायांनो.
खरंय. म्हणजे जेणेकरून आपल्या एक जीवाला चांगलं वाटेल की हे केलंय.
हा हा. आणि म्हणजे म्हणजे आपण आपल्या नजरेमध्ये आणि आपण आपल्याला आनंद, म्हणजे समोरचा आनंदी झाल्यावर आपल्याला किती आनंद भेटतो.
खरंच.
स्वतःसाठी आनंद आणि स्वतःसाठी आपण खरेदी वगैरे तर करून आपण आनंदित होतोच, पण दुसऱ्यासाठी काहीतरी केलं त्याचा जो आनंद असतो तो गगनात मावत नाही.
होतोच होतोच. काहीतरी देणं आनंद आहे ना.
आणि त्याची कशी कोण्या शब्दात आपण हे करू शकत नाही <laughs> वर्णन.
खरंय खरंय खरंय. खरंच खरंच. नाही, खरी गोष्ट आहे. एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून आपण एका मुलाला संस्कार देऊन जसं घडवतो, तसं खरंच समाजामध्ये छोटंसं कार्य पण खूप गोष्टी घडवू शकतात.
हा हा हा. खूप काही, हो, खूप काही. आणि त्याचा आनंद आपल्याला खूपच भेटतो.
वा वा वा, खूप छान.
हम्म.
आणि म्हणजे आता फक्त स्त्रियांनीच समाजकार्य करावं का बाबा असं काही नाही.
नाही नाही, आता हे समाजकार्य म्हणल्यावर स्त्री असो पुरुष असो कोणीही पण, मी तर म्हणते आजच्या तरुण पिढीनं तर जास्तीत जास्त करावं.
हा, सर्वांनीच यायला पाहिजे खरं तर. सर्वांनी.
जे आज म्हणजे काय म्हणतात ते थोडं वेगळ्या मार्गी लागायलेत, तर ते न लागता तुम्ही जर समाजाला संघटित होऊन कार्य करत राहिला तर तुम्हालाही आनंद भेटेल, समोरच्या व्यक्तीलाही आनंद भेटेल.
हा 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 हा. ते न लागता. हा हा. बरोबर आहे. आनंद. हम्म.
आणि ती सवय तुम्हाला जडत गेल्यावर आपोआप तुम्ही एक दिवस उंच शिखरावर जाऊ शकतात आणि व्यवस्थित समोरच्याला मोटिवेट तुम्ही करू शकतात.
खरं. नाही, बरोबर आहे.
एवढी शक्ती तुमच्यात येऊ शकते.
खरी गोष्ट आहे.
हा.
नाही, खरंच समाजकार्य केलं पाहिजे आपण, समाजाला काहीतरी देणं लागतं, जसं तुम्ही सांगितलं त्याबद्दल.
हम्म, हम्म.
बरोबर आहे. आता मी पुढला प्रश्न विचारतो. आता हे सगळं झालं, आता मॅम कोण आहेत, काय आहेत, काय कार्य करतायत आणि त्यांनी काय काय संदेश देण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी, तर ते आपण पाहिलंच. आणि माझं खरंच तेच जेन्युइन मत आहे की खरंच आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आणि खरंच प्रत्येकाने छोटं मोठं कार्य करत उतरावं. कारण आता सध्या जो AIचा जमाना आहे किंवा एवढं प्रगल्भ इंटरनेट जे आहे सध्याचं, या काळात आपण सहज कोणाची इझिली मदत करू शकतो.
हम्म. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि बरोबर आहे, मदत फक्त समाजामध्ये पैशाचीच नाही, आपल्या विचारांची असेल, बुद्धीची असेल, ज्ञानाची असेल, सगळ्याची करू शकतो, सेवेची काहीही करू शकतो आपण.
हा हा. किंवा आपल्या सेवेचे. हम्म.
वा. आता थोडा वेगळा प्रश्न विचारतो तुम्हाला की बाबा देव जर प्रसन्न झाला तुम्हाला तर तीन असे कोणते वरदान मागाल आणि स्वतःसाठी मागाल की सर्वांसाठी मागाल? आता अर्थातच तुम्ही समाजसेवक आहात, तर मला तर एवढी कल्पना आहे की तुम्ही समाजासाठीच मागाल ते काहीतरी. <laughs>
देव प्रसन्न झाला तर मी पहिला वर मागेल की इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.
कमजोर. वा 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 वा.
म्हणजे माझ्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडू दे.
हा हा.
कोणीही काही बोललं तर मला एवढी शक्ती दे की मला ती सहन करण्याची ताकद दे.
सहन करणं, ताकद
जे काय देशील ते तूच देणार आहे आणि जे काय माझ्या हातून घडणार आहे त्याची बुद्धीही तूच देणार आहे.
घडणार आहे,
म्हणून इतनी शक्ती हमें देना दाता.
हमें देना दाता.
आणि दुसरा मागेल की म्हणजे परस्त्री ही माते समान, अशा भावनेने जर सर्वांनीच पाहिलं, जसं शिवाजी महाराजांच्या काळात होतं की आता आजकाल जे स्त्रियावर भरपूर अत्याचार होत आहे.
हो. हम्म. हो हो हो. हो हो हो.
मीच माग हे केलं होता, मोर्चा काढला होता, त्यात मी पुढाकार घेऊन गेलेले होते. म्हणजे एवढ्या परळीतून मी एकटी स्त्री होती. म्हणून ह्या दृष्टीने आजच्या मी तर सांगन तरुण मुलांनी अवश्य पाहावे.
हम्म.
की परस्त्री ही माते समान आहे.
वा वा. आणि तिसरं?
आणि तिसरं सांगेल की रामराज्य आलं तर खूप छान होईल.
वा वा.
कारण रामाच्या काळात जसं एक वचनी एक पुरुष होते, की म्हणजे जो शब्द आपण दुसऱ्याला दिला तो खरा करून दाखवावाच, की म्हणजे आता मी इथं बसले आणि सांगायले आणि परत उतरले की नाही मी कधी बोलले असं व्हायला नको.
एक वचनी पुरुष. <chuckles> हा, असं नाही. नाही, बरोबर आहे.
तर तो बरोबर शब्द पाळला गेलाच पाहिजे.
वा.
संगती राहिलेली नाही, पण आमच्या इथं आहे एक या प्रत्येक सणावाराला आम्ही एकाच ठिकाणी सण साजरे करतो.
हा, नाही नाही. हा हा. एक. वा.
हे आमच्या भावाचं म्हणजे सगळ्यात मोठा गुण आहे. ते सगळे असल्याशिवाय त्याला जमत नाही प्रशांत.
अरे वा वा. नाही, खरंच हे खूप छान आहे. एकत्र कुटुंब पद्धत पाहिजे आणि खूप छान वाटतं ते.
तर ही लोप होत चाललेली आहे, तर परत ती यावी एकत्र.
यावं.
कारण कोण आता आजकालच्या पिढीला लहान मुलांना कुठं माहिती ही मावशी, हे मामा, ही आत्या, ही आजी, हे, कारण घरामध्ये हम दो हमारे दो.
हा हा.
आताच सुरू झाले की हम दो हमारे एक.
सर्व व्हिडिओ कॉलवर दाखवतो.
हा, आणि कोणी पाहुणे रावणे आले की प्रत्येक जण मोबाईलवरच गुंग आले, हा ते ठीक आहे नमस्कार, ज्याच्यात काहीतरी संस्कृती असेल तर तो नमस्कार करतो की जाऊन बसतो त्याच्या रूम मध्ये, तर नाही तर तो पण नाही, काय करायला, अभ्यास करायला.
मोबाईलवर, हो, स्क्रोलिंग. हो हो हो.
आई म्हणते अभ्यास करायला, पण तो नेमका काय करायला?
हो. हा हा.
म्हणजे हे नाते गोते सुद्धा त्यांना कळाले पाहिजे ना.
नाही, खरी खरी गोष्ट आहे.
आपण समाजात राहतो, आपण घरात राहतो, आपले लोक कोण आहेत, हा आपले रिलेटिव्ह कोण आहेत.
हम्म,
आता लग्न करायला सुद्धा फक्त नवरा बायको जातात, मुलं घरीच असतात, त्यांना कसं कळणार संस्कृती आपली कशी कळणार?
हम्म. आणि खरं तर लग्न पत्रिकेत लिहिलेलं पण असतं सहकुटुंब यावं.
हा हा.
<chuckles>
पण तसं काही घडत नाही.
घडत नाही.
पण ते व्हायला पाहिजे, ते दाखवायला पाहिजे. म्हणूनच म्हणते मी रामराज्य यायला पाहिजे, त्याप्रमाणे प्रत्येक हा घडत जाते.
त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत जातील. वा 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 वा, खूप छान. हे तीन वरदान शेवटी तुम्ही समाजासाठीच मागितले.
हा. <laughs>
क्या बात आहे, खूप छान. आणि म्हणजे खरंय, दर 10 वर्षानंतर एक पिढी बदलत जाते असं आपण म्हणतो.
हा हा.
आणि खरंय, आत्ताच जर संस्कार नाही घेतले या आत्ताच्या म्हणजे आमच्यासारख्या पिढीने, तर ते फॉलो नाही होणार.
ते आई वडिलांचंच चुकतं. आई वडिलांनीच मुलांना पहिल्यापासून जर त्यांना तसं वळण लावलं तर ते बरोबर त्यामध्ये कॅच करणार आणि त्याप्रमाणे वागणार ना.
हा हा. तसे, हा हा. तर ते बरोबर त्यांच्या मुलांना देत राहतील. बरोबर बरोबर.
म्हणजे घरातच तसं वातावरण पाहिजे.
घरात वातावरण पाहिजे.
हा.
वा, खूप छान. आता मला याच विषयावर शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, की सध्या एवढं प्रगल्भ इंटरनेट आहे, AIचा जमाना आलाय, तर तुमच्या काळात तर तेवढं इंटरनेट नव्हतंच, ते कळतं. पण तरी बाबा AIच्या जमान्यामध्ये कुठेतरी जो काळ बदलत चाललाय, तर ते कुठेतरी म्हणजे समजा तो होणारे बदल हे चांगलेच आहेत समाजासाठी, खूप चांगल्या गोष्टी घडतायत, पण ते होणारे बदल आणि दुष्परिणाम या आत्ताच्या काळात, तर तुम्हाला काय वाटतं की बदल जास्त घडतोय आणि तो चांगला आहे का बदल सोबत ते दुष्परिणाम जास्त होत आहेत?
नाही, बदल घडतात ते एका दृष्टीने चांगले पण आहेत.
चांगले.
कारण आपण गुगलच्या साह्यानं म्हणा, कशाच्या साह्यानं आपल्याला कोणती माहिती पाहिजे की आपण लागलीच ते इंटरनेटवरून मिळवू शकतो.
हां. लागलीच. खरी गोष्ट आहे.
साता समुद्रापलीकडे आपले नातेवाईक असेल तर आपण लागलीच त्यांच्याशी संपर्क साधू शकतो, प्रत्यक्ष पाहू शकतो कशी तब्येत आहे, कशी काय आहे.
व्हिडिओ कॉल करू शकतो. हो, हो, हो. <chuckles> वाह, वाह, वाह!
हे सगळे तर म्हणजे फायदे आहेतच, घेणाऱ्याला फायदे आहेत.
आहे.
आणि हां, आणि जर दुष्परिणाम पण घ्यायचं म्हणलं, त्यांची जर दृष्टी तशी असेल तर त्याचे दुष्परिणाम पण खूप आहेत.
जसे घ्याल तसे फायदे आहेत. हं, हं.
म्हणजे कारण त्याच्यामुळे आजकाल प्रत्येकाचं आधार कार्ड कळतं, पॅन कार्ड कळतं, त्याच्यामुळून खूप हां, ते पण सगळं कळतं.
<chuckles> ते बँकेत किती पैसे आहेत ते कळतं. <chuckles>
तर त्याच्यावरून सुद्धा खूप फसवेगिरी सुद्धा होतीये.
फसवेगिरी होते.
तर म्हणजे पण लोकांनी जे आहे ते चांगलं घेण्याचाच प्रयत्न करावा.
घेण्याचा प्रयत्न करतात. हो, हो.
पण चांगले घेणारे कमी आहेत आणि वाईट घेणारे जास्त आहे.
वाईट हे करणार.
त्याच्यामुळं म्हणजे एवढी प्रगती झाली तरी आनंद पण होतो एकीकडे आणि असं काही झालं तर थोडं वाईटही वाटतं, की म्हणजे असं घडायला नाही पाहिजे.
हां, हां. हो. घडायला नाही पाहिजे.
हां.
बरोबर आहे. नाही, नक्कीच आता तुमच्यासारख्या एवढ्या सगळ्या स्त्रिया, आता तुम्ही सांगितलं की 700 महिलांचा जो संच आहे, एवढे सगळे लोक कार्य करतायत समाजामध्ये, आणि नक्कीच हा इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर 2-4 लोकांनी जरी समाजकार्यामध्ये हात घातला तरीही एक खरंच खरंच धन्य झालो आणि खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून मॅम.
हो. झाला तरी मी धन्य झाले. <laughs>
धन्यवाद. आजच्या इंटरव्ह्यू मध्ये एवढंच. आता पुढल्या इंटरव्ह्यू मध्ये आपण भेटणारच आहोत. मॅमच्या वडिलांचा इंटरव्ह्यू आपण घेणार आहोत, तर त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला आणखी कळून जातील, त्यांचं बालपण कळेल, त्यांच्या वडिलांसोबतचा प्रवास कळेल आणि वडिलांचे पण खूप काही कार्य आहे ते पण कळतील.
हो.
ठीक आहे, आज पुरतं एवढंच. धन्यवाद. बघत राहा पीपी म्हणजेच pen paper entertainment.
नमस्कार.
Thank you.